उमेदवारी अ, अर्ज भरण्याचा हा शेवटचा दिवस आहे आणि आपण जर पाहिलं तर प्रत्येक उमेदवार जो आहे हा मंदिरात अ, दर्शन घेऊन आणि अ, अ, देवाला हार वगैरे घालून त्यानंतर तो दर्शन घेतल्याच्या नंतर उमेदवारी अर्ज दाखल करतो. मात्र आपण जर पाहिलं तर अ, सिल्लोडमधील भारतीय जनता पार्टीच्या वतीने वेगळ्याच पद्धतीने या ठिकाणी अ, उमेदवारी अर्ज भरत आहे. या ठिकाणी बघू शकता का आपण, अ, हा एक मोठा चेंबर आहे आणि या चेंबरच्या बाजूला मोठा गड्डा आहे आणि ह्या गड्ड्याला चक्क या गड्ड्याला हार घालून ते आपला उमेदवारी अर्ज जो आहे ते त्या ठिकाणी अ, भ- भरणार आहे. आणि हे सगळं आपण या ठिकाणी बघू शकता की हे मोठं चेंबर आहे आणि या चेंबराला यांनी हार घातलेला आहे. काय काय नेमकं तुम्ही आता सगळे जर पाहिलं तर कोणी आईचं दर्शन घेतो, कोणी कोणी मंदिरात जातं, कोणी मंदिर मस्जिदीत जातं आणि दर्शन घेऊन उमेदवारी अर्ज भरतो. मात्र तुम्ही आगळ्या वेगळ्या पद्धतीने चम चमराला हार घातला आणि तुम्ही उमेदवारी अर्ज हा तुम्ही भरणार आहात.
आमचा ठाम विश्वास आहे या प्रभागातील खड्डेच आम्हाला तारणार आहेत. गेल्या पाच वर्षापूर्वी या प्रभागातील जनतेने मोठ्या विश्वासानं शिंदे गटाच्या उमेदवारांना निवडून दिलं आणि गेल्या पाच वर्षात एका सिंगल पैशाचाही विकास काम या प्रभागात झालं नाही. उलट चेंबरसाठी खड्डे खोदून ठेवलेत. रोज माता भगिनी पडतायत, कोणाचा हात तुटतोय, कोणाचा पाय तुटतोय, इथं गाड्यांचे चेंबर फुटतायत. अशा प्रकारची विविध परिस्थिती, बिकट परिस्थिती आहे आणि या खड्ड्यांपासून जनता त्रस्त आहे. हे खड्डेच आम्हाला तारणार आहेत म्हणून या खड्ड्यांची पूजा करून आम्ही उमेदवारी अर्ज दाखल करणार आहोत. या खड्ड्यांच्या प्रतापामुळे अनेक लोकांचा जीव धोक्यात आहे आणि ही फक्त इथली नाही, प्रभाग क्रमांक आठ सहित पूर्ण शहराची परिस्थिती आहे. त्यामुळे नक्कीच यावेळेस हे खड्डेच आम्हाला तारणार आहेत.
बरं, हे पाहिलं तर हे- हे गड्डा फार मोठं दिसतंय हे आणि नेमकं तुम्ही या गड्ड्याचा चेंबरला हार घातलेला आहे, म्हणजे तुम्हाला नेमकं दाखवायचं आहे का की ब- काम बोगस आहे का नेमकं काम झालेच नाही आणि हे या ठिकाणी नुकसान होतंय म्हणून?
सिल्लोडला सगळं कागदोपत्री होतो, अनेक निविदा बोगस काढले जातात, कामं होत नाही. मुळात इतकी मोठी दाट वस्ती असलेल्या या प्रभागात तुम्ही परिस्थिती पाहू शकता. तुम्ही स्वतः इथून आले, जैन मुनींचा मार्ग आहे. या प्रभागात इतकी बिकट परिस्थिती आहे, लोकांना नीट चालणंही शक्य नाही. पावसात तर अक्षरशः मुलं बाळं, लहान लहान मुलं पडत असतात. अनेक शाळकरी मुलांचा इथं अपघात होतात, त्यांची शाळा चुकते. यामुळे सगळ्याच लोकांचं जीवन विस्कळीत झालं, म्हणून हे सगळं करणं गरजेचं आहे.
बरं, जे जे अ, जे शिंदे गटाचे जे अ, नगरसेवक आहे यांनाही काही काय काय काही जणांना उपमा देण्यात आलेली आहे सयाजीराव, फक्त हे सयांच्या कामाचे आहेत म्हणून.
अगदी बरोबर आहे. सिल्लोडला साधी त्रेचाळीस त्यांना काढता येत नाहीत, ते बिचारे काहीच करू शकत नाहीत. उगा नावाचे उमेदवार आहेत, बाकी त्यांच्याकडून काहीच शक्य नाही.
पण आता मला सांगा, तुम्ही आता हे या हे पद्धतीने आता हार घातलेला आहे तुम्ही आणि हा- हे करून तुम्ही आता या या पद्धतीने अर्ज, म्हणजे तुम्हाला असं सांगायचं की सिल्लोडमध्ये विकास हा नावाचा प्रकारच नाही म्हणून?
विकास असतो काय हे सिल्लोडच्या जनतेला माहीतच नाही. तीस वर्षापासून एकाच घरात सत्ता आहे, तेच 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 पलटून सुरुवातीला ते, नंतर त्यांच्या सौभाग्यवती, नंतर आता त्यांचा मुलगा. तीस वर्षात ह्या लोकांनी सिल्लोडला लुबाडण्या पलीकडे काही पलीकडे काही केलेलं नाही.
बरं, नक्कीच आपण या- मला एक सांगा की बरेच जण काही जण काही अ, आम्ही अ, गावात काही जणांच्या ठिकाणी फिरलो, त्या ठिकाणी आम्ही काही जणांशी विचारलं, अ, सिल्लोडमध्ये विकास नाही आला, विकास तर आलाच नाही म्हणे, पण मात्र गौतमी पाटील आली म्हणे.
आता आपण सगळ्यांना माहिती आहे त्यांची प्रतिमा कशी आहे. मी त्या गोष्टीवर न बोलणं बोलणं चुकीचं आहे, पण प्रकार चुकीचाच आहे. सिल्लोडच्या तरुण पिढीला दारू आणि व्यसनांच्या मागे लावून निवडणुकीच्या काळात त्यांना चुकीचे प्रलोभनं देऊन इथली पिढी बर्बाद करण्याचं काम या सत्ताधारी लोकांनी केलेलं आहे, सिल्लोड शहरातल्या नगर परिषदेतल्या सत्ताधारी लोकांनी. आणि नक्की यावेळेस त्यांचा त्यांची जागा जनता त्यांना दाखवणार आहे.
नक्कीच आपण जर या ठिकाणी पाहिलं तर अ, ह्या पद्धतीचं हे अ, ह्या ठिकाणी उभं शकतो बघू शकता की आपण हे चंबर आहे आणि या चंबरावरती आता सध्या जर पाहिलं आपण तर अ, भारतीय जनता पार्टीची कमलेश कटेरिया जी आहेत या ठिकाणची, यांनी अशा पद्धतीचा हार जो आहे या चंबराला घातलेला आहे आणि अनेक अ, ज्या गाड्या ज्या आहे ह्या चंबरावरती लागून अनेक गाड्याचं नुकसान झालेलं आहे असं देखील सांगितलं. विकास मात्र आतापर्यंत सिल्लोडच्या जनतेने विकास पाहिलाच नाही, मात्र आता हा हेच पाहणं महत्त्वाचं, कारण की अ, या निवडणुका आणि या निवडणुकीच्या जर भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष निवडून आला तर विकास पाहायला मिळेल असं देखील यावेळी त्याच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. मात्र येणारा काळच जनता जनार्दन ठरवेल की नेमकं कोणाच्या अ, पडात किती मत टाकायचं आणि कोण विजयाचा गुलाल जो आहे हा कोणाच्या खांद्यावर पाडायचा म्हणून. देवराज स्टोरी स्टोरी डॉट कॉमसाठी मी देवराजळे, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड.